पद्मावती पाटील, वय पंचावन्न, राहणार कोल्हापूर, यांना सतत पोट व कंबरदुखीचा त्रास होत होता. तसेच यांना रक्तदाब व मधुमेहाचा देखील त्रास होता.
मला पोटात दुखत होतं आणि कमरेचा पण त्रास होता आणि बी पी आणि शुगर दोन्ही होतं. आमच्या इथले स्थानिक डॉक्टर जे आहेत ना, त्यांच्याकडे गेलो आम्ही दाखवायला. मग त्यांनी सांगितलं की स्कॅनिंग करायला पाहिजे.
स्थानिक तज्ज्ञांना दाखविले असता तज्ज्ञांनी सोनोग्राफी रिपोर्टनुसार त्यांच्या दोन्ही किडनींना सूज असून दोन्ही किडनींवर दाब येतो असे सांगितले.
सोनोग्राफीनुसार त्या डॉक्टरांनी किडनीला सूज आहे आणि प्रेशर येते असं सांगितलं.
यानंतर त्यांनी प्रचलित उपचार पद्धतीमध्ये एका नामांकित तज्ज्ञांना दाखविले.
नामांकित डॉक्टरांनी औषध उपचार चालू केली. एक दोन महिने औषध घेतले आणि परत त्याचा काय उपयोग आम्हाला एवढा काय वाटला नाही. माझे ब्लड युरिया आणि क्रिएटिन खूप प्रमाणात वाढलेले होते.
त्यांचे सेरम क्रिएटिनिन व ब्लड युरिया वाढला होता. त्यांचे लघवीतून प्रोटीन जाण्याचे प्रमाण देखील वाढले होते. यानंतर त्यांनी सप्टेंबरमध्ये Modern homeopathy चे औषधोपचार सुरू केले.
सप्टेंबरपासून Modern homeopathy डॉक्टरांची औषध चालू केले.
औषधोपचार सुरू केल्यानंतर दोन ते तीन महिन्यातच त्यांना फरक जाणवू लागला.
माझे पोट आणि कंबर दुखत होते ते Modern homeopathy औषध घेतल्यामुळं कमी आलं. पूर्वी मला शुगरचा त्रास होता, तो आता बंद झाला आहे. माझा एच बी आता अकरा पॉईंट नऊ इतक्या प्रमाणात वाढला आहे.
त्यांचा सतत पोट व कंबरदुखीचा त्रास बंद झाला. त्यांचा रक्तदाब व मधुमेह देखील नियंत्रणात आला.
आता मला पूर्वीसारखा आता अजिबात त्रास होत नाही. माझी माझी कामं मी मा सगळं करू शकते.
त्यांचा एच बी अकरा पूर्णांक नऊ इतक्या प्रमाणात वाढला. त्यांचे क्रिएटिनिन एक पूर्णांक शून्य व ब्लड युरिया अठ्ठावीस पूर्णांक शून्य इतक्या सामान्य स्थितीत आला.
Modern homeopathy ची औषधं घ्यायची सोपी पद्धत आहे आणि ही औषधं घेताना आपण सगळी कामं करतसुद्धा ही औषधं आपण घेऊ शकतो. ज्या ज्या पेशंटना असा त्रास होत असेल त्यांनी Modern homeopathy चे विजयकुमार माने यांचे औषध घ्यावी.
सौ पाटील यांना पूर्वी होणारे सर्व त्रास बंद झाले असून त्या सध्या Modern homeopathy च्या औषधोपचारांसह सामान्य व आनंदी जीवन जगत आहे.